भव्य दिव्यचं ओपनचं मैदान दोस्ती केसरी आणि या दोस्ती केसरी मैदानातील गट क्रमांक 56 सुटला. गट क्रमांक 56 सुटला. नक्की कोण झालं सेमीसाठी पात्र, कोणी मारली बाजी, कोण झाले गट विजेता? मित्रांनो, आज भव्य दिव्यचं ओपनचं मैदान पार पडतंय दोस्ती केसरी चोराडे फाटीवर आणि या मैदानातील गट क्रमांक 56 सुटला. गट क्रमांक 56चा निकाल, निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक 56चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मोरा ड्रायव्हरची गाडी, मोरा ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. मित्रांनो, तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी व्हाईट गोल्ड मार्तंडची गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर नक्कीच व्हाईट गोल्ड मार्तंड आणि मोरा ड्रायव्हरला सीमेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मार्तंडसोबत कोण पाहिला नंदीचं नाव काय समजलं नाही, पण गाडीवर तर ड्रायव्हर होते मोरा ड्रायव्हर आणि व्हाईट गोल्ड मार्तंड. सीमेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. गट क्रमांक 56चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी मोरा ड्रायव्हरची गाडी व्हाईट गोल्ड मार्तंड.